राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्नी sunetra pawar यांच्यासह आज अनंत चतुर्दशीनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची पूजा केली. गणपती बाप्पाच्या आरतीनंतर माध्यमांनी अजित पवारांना वेगवेगळे प्रश्न विचारले. आपला मुख्यमंत्री व्हावा असं सर्व राजकीय पक्षांना वाटत असतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्नी sunetra pawar यांच्यासह आज अनंत चतुर्दशीनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची पूजा केली. त्यानंतर पुण्यातील अखिल मंडई मंडळ येथे जात बाप्पांची आरती केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना अजित पवारांनी शांततेत आणि उत्साहात बाप्पाला निरोप द्यावा तसेच नागरिकांनी, गणपती मंडळांनी आपापली जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी असं आवाहन केलं. हीच संधी साधत पत्रकारांनी अजितदादांना घेतलं आणि मुख्यमंत्री होण्याच्या चर्चांना पुन्हा दादांना बोलतं केलं. गणपती बाप्पाच्या आरतीनंतर माध्यमांनी अजित पवारांना वेगवेगळे प्रश्न विचारले. निवडणुका तोंडावर आल्या आहेत. सरकारने अनेक योजना राज्यातील नागरिकांसाठी आणल्या आहेत. आता येत्या काळात तुम्ही मुख्यमंत्री व्हावं असं अनेकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं असा प्रश्न दादांना विचारण्यात आला. त्यावर बोलताना अजित पवार म्हणाले, सर्वांनाच आपापले नेते मुख्यमंत्री व्हावेत असं वाटत असतं. त्यावर दादांना वाटतं का या प्रश्नावर बोलताना अजित पवार म्हणाले, सर्वांना वाटतं म्हणजे त्यात दादा पण आलेच. दादांच्या या मिश्किल उत्तरावर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. आपला मुख्यमंत्री व्हावा असं सर्व राजकीय पक्षांना वाटत असतं. प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रकारचं मत असतं. सर्वांचीच इच्छा पूर्ण होते अशातला भाग नाही. जागा एकच असते, त्याला तुम्हाला 145चा आकडा गाठावा लागतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे हे सर्व मतदार राजाच्या हातात असतं. कोणाला निवडून द्यायचं हे मतदार राजा ठरवतो. लोकशाही, संविधान, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा अधिकार या बाबी राजकारणात महत्वाच्या आहेत. शेवटी सर्वांच्या बाबतीत चांगलं व्हावं ही सर्वांचीच इच्छा असते. त्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करतात असंही अजित पवारांनी स्पष्ट केलं.